माणुसकीचा धडा. ऑफिसला जात असताना रोहन रोज मंदिरात देवाच्या पाया पडण्यासाठी जायचा. पण आज उशीर झाल्यामुळे तो मंदिरात जाऊ शकला नाही. म्हणून ऑफिस सुटल्यावर तो मंदिरात गेला. मंदिराच्या पायऱ्यांवर साधारण 70 ते 75 वय असलेल्या एक आजी बसलेल्या दिसायच्या. डोक्यावरचे पिकलेले केस, त्यांच्या अंगावर जुनी फाटकी मळकी साडी असायची. रोहन पायऱ्यांनी खाली उतरत होता तशी त्याची आणि आजीची नजरानजर झाली. आजीने माझ्या बॅगेकडे बघितलं. हसतच म्हणाली, मुला, काही खायला असेल तर दे मला. नाही आजी, काही नाही. नाही म्हणताना रोहनला खूप ओशाळल्यासारखं वाटत होतं. पण परत हसरा चेहरा करून आजी म्हणाल्या, ठीक आहे, आज नाही पण इतर दिवस काहीही असेल तर देत जा मला. हे सांगताना चेहरा जरी हसरा होता तरी त्यांचे डोळे ओशाळलेले होते. कदाचित त्यांना लाज वाटत होती. पण मजबुरी होती त्यांची. उपाशी पोट कोणाकडूनही काहीही करून घेतं. हो आजी, नक्की देईल. बोलता बोलता रोहन आजीजवळच बसला. आजी म्हणाली, मुला, तुझं नाव काय? तू काय काम करतोस? कुठे राहतोस? आजीने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे रोहनने दिली व विचारलं, आजी, तुम्ही कुठे राहतात? बऱ्याच वेळा मी तुम्हाला इथेच पाहतो. मग आजीने मंदिराच्या शेजारी असलेल्या झोपडीकडे बोट दाखवत म्हणाली, हे माझं घर. घर म्हणजे अगदी साधं, चार बांबू व त्यांना प्लास्टिकच्या पेपरने झाकलेलं आणि छताला झाडाच्या फांद्या. पुढे आजी म्हणाली, अरं मुला, मी माझ्या मुलाबरोबर या शहरात आली. काही दिवस मुलगा आणि सुनेबरोबर राहिली. पण काय माहिती काय झालं, तो एक दिवस मला देवाच्या दर्शनाला घेऊन आला आणि इथे बस थोडा वेळ असं म्हणून तो गेला. परत आलाच नाही. आजही मी त्याची वाट पाहते आहे. काय माहिती कधी येईल तो. रोहनला आता पूर्ण समजलं होतं की त्यांचा मुलगा आता परत कधीच येणार नाही. अरे मुला, देवाच्या दर्शनाने मन प्रसन्न होतं बघ. पुजारी बाबा रोज देवाचा गाभारा साफ करतात तर मी पायऱ्या साफ करते. असेच दिवस चालले बघ. आजीच्या जवळच एक जर्मलचे ताट, फुटकी वाटी व एक ग्लास पडलेला होता. थंडीपासून बचावासाठी कोणीतरी दिलेला एक काळा रग होता आजीकडे. हाच तिचा संसार होता. येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूकडून जे काही मिळायचं त्यातच ती तिचे भागवत असायची.
रोहन घरी आला. अस्वस्थ मनानेच रोहनने आईला सर्व सांगितलं. मग दुसऱ्या दिवसापासून आईनेही रोहनच्या डब्यात 2 पोळ्या व जास्तीची भाजी दिली आणि सांगितलं की जाताना आजीला 2 पोळ्या आणि भाजी काढून देत जा, म्हणजे ताजंच खाऊन घेतील आजी. रोहनला खूप आनंद झाला. मग तो ऑफिसला जाण्यासाठी 10 मिनिटे अगोदरच निघायला लागला व जाताना आजीला न चुकता 2 पोळ्या व भाजी तो रोज देऊ लागला. आता आजीच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद होता आणि त्यांचा चेहरा पाहून मन खूप आनंदित झालं. तसेच ऑफिसमध्येही दुपारचे जेवण झाल्यानंतर तो मुद्दामूनच एक पोळी बाजूला काढून ठेवायचा. त्याचबरोबर त्याच्या मित्रांच्या डब्यामध्येही काही उरले तर तो आपल्या डब्यामध्ये घेऊन ठेवायचा व जाताना आजीला तो द्यायला विसरायचा नाही. रोहन आजीला संध्याकाळी त्याच्या डब्यातले जेवण काढून देत होता. त्या दिवशी आजीला खूपच भूक लागली होती, म्हणून आजीने काही भाजी पोळी तिच्या ताटात वाढली व पोळीचा चतकुर तुकडा घेऊन त्याचे बारीक बारीक तुकडे केले व काही अंतरावर ती टाकून आली व वाटीत पाणी पण ठेवले. रोहन हे सर्व बघतच होता. मग त्याने न राहून आजीला विचारलंच, आजी, हे पोळीचे तुकडे तू का टाकलेस? असं विचारत असतानाच त्याची नजर पोळीच्या तुकड्यांवर गेली तर तिथे बऱ्याचशा चिमण्या त्या पोळीचे तुकडे खाण्यासाठी आल्या होत्या. त्याचबरोबर पाणीही पित होत्या. तर काही चिमण्या पोळीचे तुकडे चोचीमध्ये घेऊन उडत होत्या. कदाचित त्यांच्या भुकेलेल्या पिल्लांसाठी त्या नेत असाव्यात. आजी हसून म्हणाली, अरे लेका, घासातला घास दिला की आनंद मिळतो बघ. जशी आपल्याला भूक लागते, आपण उपाशी असतो, तसेच त्या प्राण्यांनाही भूक लागते, तेही उपाशी असतात. मी माझ्या डब्यातील काही घास आजीला दिले होते आणि आजीनेही तिच्या ताटातील काही घास त्या चिमण्यांना दिले होते. तसेच चिमण्यांनीही त्यांच्यातील काही घास आपल्या पिलांसाठी बाजूला काढून ठेवले. खरं म्हणजे हेच जीवन होतं, दुसऱ्यांसाठी काहीतरी घेऊन जाणे, आनंद देणे. काही महिने हे असंच चालू राहिलं. नंतर मला प्रमोशन मिळालं, तेही दुसऱ्या शहरात. म्हणून मी आवर्जून त्या आजींना पेढे देण्यासाठी गेलो. त्यांनी तोच अर्धा पेढा करून मला भरवला आणि म्हणाल्या, बाळा, खूप मोठा हो, खूप समाधान वाटलं बघ तुझी प्रगती बघून. माझ्या मुलाने मला देवाच्या दर्शनासाठी आणलं आणि मला इथे सोडून तो निघून गेला आणि तुझ्यासारख्या देवाचं दर्शन मला घडलं. माणसातही देव असतो हे मला समजलं. मग रोहनने आजीचा पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतला व तो निघाला. तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने कळाली की दुसऱ्यांकडून आशीर्वाद घेणं व दुसऱ्यांना आनंद देणं हे खूप सोपं असतं. म्हणजे आपण जर एखाद्याला आनंद दिला तर त्याच्या मोबदल्यात आपल्यालाही समाधान, आनंद, आशीर्वाद भरभरून मिळत असतात.
परत काही महिन्यांनी रोहन आजीला भेटण्यासाठी मंदिरात गेला. तेव्हा तिथे आजीचं साहित्य पडलेलं होतं, पण आजी नव्हत्या. म्हणून जवळच्याच एका फुलवाल्याच्या टपरीवर रोहनने विचारलं, इथे बसत असलेल्या आजी कुठे गेल्या? अरे, 2 महिन्यापूर्वीच त्या वारल्या. हे ऐकून रोहनला खूप वाईट वाटलं. जणू काही आपल्या जवळचाच एखादा व्यक्ती आपल्यापासून दुरावला गेला आहे असे त्याला वाटत होते. निशब्द होऊन तो तिथेच बसून राहिला. काही अंतरावर आजीचे ताट, ताटली, पेला पडलेला दिसला. मग रोहनने त्याच्यासाठी आणलेली भाजी पोळी त्या ताटात टाकली. पोळीचे तुकडे केले. ग्लासमध्ये थोडे पाणी ठेवले. थोडे अंतर पुढे गेल्यावर त्याने मागे वळून बघितलं तर तिथे असंख्य चिमण्या पोळी खाण्यासाठी आल्या होत्या आणि पाणीही पित होत्या. आजी मात्र जाता जाता रोहनला एक माणुसकीचा धडा शिकवून गेली. दिल्याने वाढतं, मग ते प्रेम असो वा दान. आपल्यातलं थोडं सुख दुसऱ्याला देणं हेच खरं जीवन असतं. आजीने शिकवलेला माणुसकीचा धडा हा रोहनला आयुष्यभर पुरणारा होता. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.